नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मिरजेत प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजप पॅनलचा प्रचार शुभारंभ. प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी भाजपकडून युवकांना संधी. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी आमदार सुरेश खाडे उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सुरेश खाडे म्हणाले की, प्रभाग क्रमांक 5 मधील विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी देण्यात आला असून त्या विकास कामांच्या जोरावर भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार जनता निश्चितपणे निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 5 मध्ये रस्ते, ड्रेनेज व्यवस्था, लहान मुलांसाठी चिल्ड्रन पार्क, ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरण्यासाठी उद्यान तसेच खेळाचे मैदान अशा मूलभूत सुविधांचे प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहोत, असं उमेदवारांनी सांगितलं. भाजपकडून या प्रभागात प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी नवीन व तरुण कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली असून बदल घडवून आणण्यासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांनी प्रभागात प्रचार फेरी सुरू केली.
नमस्कार. किल्लाबागमध्ये वार्ड क्रमांक 5 मध्ये आज आम्ही प्रचारासाठी आलेलो आहे. राकेश शिंदे, मीनाक्षीताई चौगुले आणि शेख मॅडम आणि मी राज कबाडे. या भागात आम्ही आज प्रचार करण्यासाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही पहिल्याच्या नगरसेवकाला नावं काही ठेवणार नाही, जनता त्यांना त्यांचं उत्तर देईल. आम्ही आमच्याकडून जे भाजपनं काम केले, जे 22 ते 23 कोटी रुपये 5 वार्डासाठी दिलेत, त्या कामाची पोचपावती आम्हाला जनता देईल. त्याचप्रमाणे आम्हाला नुसतं एवढंच करायचं नाही, आमचं विजन वेगळं आहे. इथून पुढे इथं उद्याने नाहीत, परत लहान मुलांसाठी बगीचा नाही, त्याचप्रमाणे ओपन जिम नाहीत, ट्रॅक नाहीत, त्याचप्रमाणे रस्ता ड्रेनेज आता भरपूर प्रमाणात इथं प्रश्न आहे. त्या सगळ्यांचा आम्ही सोडवण्यासाठी या निवडणुकीत उतरलो आहे. त्यांना नावं न ठेवता आम्ही या विजनवरती उतरलेलो आहे आणि जनता आम्हाला ह्या गोष्टीसाठी 100% आम्हाला सहकार्य केलं अशी आमची अपेक्षा आहे. ओके.
एकच लक्ष, कमळावर लक्ष.